आम्ही सगळ्या बाबतीत आमच्या शाळा या ठिकाणी सत्यता दाखवून दिलेली आहे. सगळे.
राज्य शासनाने एल बी टी बंद करण्याच्या अगोदर एल बी टीची संपूर्ण वसुली व्हावी, या संदर्भात असलेले विविध तक्रारीचा निपटावा व्हावा, व्यापाऱ्यांना वादातून मुक्तता मिळावी यासाठी आज डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
राज्य शासनाने एल बी टी बंद करण्याअगोदर एलबीटीची संपूर्ण वसुली व्हावी, या संदर्भात असलेले विविध तक्रारीचा निपटारा व्हावा, व्यापाऱ्यांनाही वादातून मुक्तता मिळावी या उद्देशाने एल बी टी अभय योजना सुरू केली आहे. या योजनेचा कालावधी तीन जून ते एकतीस जुलै आहे. या योजनेसंदर्भात शासनाची भूमिका समजून सांगावी व व्यापाऱ्यांच्या जर काही अडचणी असतील तर त्यांना मार्गदर्शन व्हावा यासाठी आज डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेमध्ये एल बी टी विषयावरील महाराष्ट्रातील तज्ज्ञ सनदी लेखापाल गौरव भारतीया यांनी कायदेशीर गोष्टीचे मार्गदर्शन केले. महानगरपालिकेचे आयुक्त सुशील खोडवेकर शासनाची बाजू मांडून व्यापाऱ्यांनी शासनाला सहकार्य करावे अशी भूमिका मांडली. या कार्यक्रमात शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यापारी, कर सल्लागार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासन के सामने रखी थी कि भाई हमसे गलती हो गई मान्य है, हमने लेट टैक्स भरा मान्य है, लेकिन आज अगर हमारे पे इतना ज्यादा ब्याज और दंडात्मक कार्रवाई हुई तो हम हमारे बिजनेस नहीं चला सकते. पर इसी को अर्थशास्त्र का एक हम ज्ञान समझेंगे कि महाराष्ट्र शासन ने इसको ध्यान में लिया और बोला ठीक है, हम आपसे उतना ही टैक्स लेंगे जितना आपसे लेना चाहिए, आपको ब्याज और दंड की माफी देंगे, लेकिन सहूलत कुछ नियम कुछ शर्तों के साथ आती है जिसका पालन किए बगैर आपको सहूलत नहीं मिल सकती.